लातूरच्या कस्तुरबा हॉस्टेलमध्ये दलित मुलीचं संशयास्पद झालेलं त्या ठिकाणची घटना गंभीर आहे. अद्याप त्याच्यामध्ये कारवाई झालेली नाही. पोस्टमार्टम तीन दिवस झालं तरी त्याचं स्पष्टता पुढं येत नाही. इन कॅमेराची आमची भूमिका आहे ती त्यांनी मान्य केलेली आहे, पण यात गुन्हे कधी दाखल होणार, आरोपी कधी अटक होणार, याची सखोल चौकशी कधी होणार याबद्दल लातूर पोलिसांनी भूमिका जाहीर करावी. राज्याच्या गृहमंत्र्यांनी याच्यावरती बोलावं. अधिवेशन सुरू आहे, विरोधकांनी हा मुद्दा अधिवेशनात उपस्थित करावा. अल्पवयीन पंधरा वर्षाच्या मुलीला त्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये तिचा अंत झालेला आहे, संशयास्पद मृतदेह तिचा आढळून आलेला आहे आणि घड घरच्या कुटुंबांनी केलेले जे गंभीर आरोप आहेत त्या आरोपाच्या दिशेने तपास झाला पाहिजे. संस्था चालकापासून सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. अद्याप या घटनेत काहीच घडत नाही हे सुद्धा निंदनीय आहे. आरोपी अटक झाले पाहिजेत, पीडित कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे आणि पीडिताला न्याय मिळाला पाहिजे. सर्व सखोल चौकशी झाली पाहिजे ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. अन्यथा राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत हा इशारा देतोय.